नवी मुंबईच्या आमदार मंदा म्हात्रे यांची सिडकोचे जॉईंट एमडी यांच्यासोबत बैठक पार पडली यावेळी नवी मुंबईतील मंदिरे व घरांसंदर्भातील तोडक कारवायांबद्दल चर्चा करण्यात आली यावेळी पाचशे मीटर हद्दीतील मंदिरे तोडण्यात येऊ नये अशी मागणी मंदा म्हात्रेन यांनी केली त्यासोबत चाळीस ते पन्नास वर्षे जुनी घरे नवी मुंबईत उभारली गेली आहेत ती घरे व मंदिरे यांच्यावर तोडक कारवाई करू नये अशी देखील विनंती मंदा म्हात्रे यांनी केली यावेळी सिडकोच्या माध्यमातून जुनी मंदिरे व घरे तोडण्यात येणार नाही असे आश्वासन देण्यात आले मात्र नव्याने सिडको हद्दीत होणाऱ्या घरांवर व बांधकामांवर कारवाई करण्यात येईल असे सिडकोच्या माध्यमातून सांगितले गेले आहे अशी माहिती बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदा महाथेन यांनी दिली आज सिडकोमध्ये बैठक झाली जय नेमपी बरोबर आणि या बेलापूर मतदारसंघामध्ये किंवा नवंबर मध्ये काही मंदिर लोकांनी पूर्वी बांधलेले आहेत ज्याचे स्वर्ष झालेले त्यांनी ज्यावेळी वसाहत निर्माण झाली त्यावेळी प्रत्येकाला वाटलं आपले इथे देव पूजा पाठ करायला मंदिरच बुद्धविहार असावे वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धती आपापल्या समाजाची कोणी कोणी कोण्यायप्पाचं कोणी आंबे मातेचं कोणी दुर्गा मातेचं अशा पद्धतीने ही मंदिरं बनवलेली आहेत ती कोर्टाच्या काही लोक कोर्टात गेल्यामुळे कोर्टाचा आदेश आलेला आहे की काही जागा व्हेरीफाय करून तोडा वगैरे आता ही मंदिरं तिसरी चाळीचाळीस वर्षाची आहे तर आमच्या शिल्कोकडे एक मागणं होतं की तुम्ही आम्हाला पाचशे मीटर पर्यंत मंदिर कायमसरु करून द्या रेग्युलाईज करून द्या आम्ही जे काही सामाजिक न्याय असतो ज्या पैसे भरायचं असतो शोषण तो आम्ही भरायला तयार आहोत म्हणून त्यासाठी बैठक झाली त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की जी जुनी मंदिरं त्यांना आम्ही काही हात लावणार नाही पण आताच कुठल्या शिरकोच्या जागेवर काही बनत असेल नवीन बांधकाम तर ते आम्ही तोड तोडक त्याच्यावर कारवाई करू तसं ग्रामस्थांनी सुद्धा जुनी घरं असतील आम्ही कारवाई करणार नाही पण जी लोक आता कोणी नवीन बांधकाम करत असेल तर त्याच्यावरती आम्ही थोडं कारवाई केली जाईल त्याच्यानंतर त्यांच्याशी बसून तेच काही आपल्या वेगवेगळ्या प्रकल्पासाठी प्लॉट पाहिजे त्या प्लॉटसाठी त्यांनी सांगितलं की महापालिकेने मागणी करावी ते आम्ही देऊ म्हणून त्याचप्रमाणे लवकरच आम्ही हे मग एमडी जाऊन बोलून आली एका मीटिंगमध्ये ते आपण एक मंदिरासाठी वगैरे आपण एक मुख्यमंत्र्यांची पण बैठक घेऊ कारण कोरोनाचे जे आदेश आले ते नियमावली वगैरे आम्हाला बघावी लागेल कशा पद्धतीने यांना बसून देता येतील त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू पण जुनी आहेत त्यांना कुठेच हात लावला जाणार नाही